अलिबाग तालुक्यातील मूनवली येथील तलावात रविवार दिनांक तेवीस जून रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास दोन मुलांचा पोहताना पाण्याचा अंदाज न आल्याने बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मुनवली पंचक्रोशीतील आठ मुलांचा ग्रुप मुनवली येथे वर्षासहलीसाठी आला होता. त्यातील अथर्व शंकर हाके वय सोळा वर्ष राहणार मुनवली व शुभम विजय बाला वय पंधरा राहणार तुडाळ हे पोहत असताना पाण्याचा अंदाज न आल्याने तलावात बुडाले. बुडालेल्या दोन्ही मुलांना वाचवण्यासाठी सोशल मीडियावर आवाहन करण्यात आले होते. यावेळी परिसरातील काही मुलांनी प्रतिसाद देत तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन मुलांचा शोध सुरू केला. साधारण दोन तासांनी अथर्व याचा मृतदेह हाती लागला. त्यानंतर शुभम याचा मृतदेह अर्ध्या तासाने सापडला. अलिबाग पोलीस घटनास्थळी हजर होते. या घटनेचा अधिक तपास अलिबाग पोलीस करीत आहेत. या घटनेने मुनवली येथील हाके व तुडाळ येथील बाला कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. Janoday करिता अब्दुल सोगावकर, अलिबाग.